कर्नाटकातील अलमट्टी धरणातून सव्वा लाख क्युसेकने विसर्ग, सर्व दरवाजे खुले, महाराष्ट्रातील पावसाचा परिणाम. तळ कोकण, पश्चिम महाराष्ट्रात सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कर्नाटकातील अलमट्टी धरणातील पाण्याची आवक वाढली आहे. एकूण पाचशे एकोणीस पूर्णांक साठ मीटरपैकी रविवारी पाचशे सतरा पूर्णांक चौऱ्याण्णव मीटरपर्यंत पाणीसाठा झालेला आहे. धरणातील पाणी पातळी ओव्हरफ्लोच्या दिशेनं सुरू आहे. मात्र सध्या धरणाचे सर्व सव्वीस दरवाजे उघडलेले आहेत. दरवाजे बंद केलेल्या दिवशी धरण पूर्ण क्षमतेनं भरणार आहे. मात्र महाराष्ट्रातील जलसंधारण विभागाने पाण्याचा विसर्ग करण्यासाठी पाठपुरावा कायम ठेवल्याने अजूनही पाण्याचा विसर्ग एक लाख वीस हजार क्युसेकने सुरू आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोयना नदीच्या पाणीपात्रात पाणी सोडण्यात आलेलं आहे. कृष्णा नदी, कल्लोळ बॅरेज आणि घटप्रभा नदीतून लोळसूर ब्रिज पाण्याचा प्रवाह वाढला आहे. यामुळे अलमट्टी धरणात ब्याण्णव हजार सातशे पन्नास क्युसेक पाण्याची आवक होते आहे. धरणातील पाण्याचा विसर्ग कमी केल्यानंतर अलमट्टी धरण पाण्याचा फुगवट्यामुळे कोल्हापूर, SANGLI जिल्ह्यातील पूरस्थिती गंभीर होते. म्हणून राज्यातील जलसंधारण विभाग अलमट्टीतील पाण्याचा विसर्ग एक लाखांवर ठेवण्यासाठीचा दबाव कायम ठेवला आहे. कर्नाटक सरकारही एक लाख वीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग ठेवला आहे. सध्या उत्तर कर्नाटक अलमट्टी धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस नाही, मात्र महाराष्ट्रातील पाऊस असल्याने अलमट्टीत पाण्याचा आवक वाढलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Karnataka.